उन्हाळ्याच्या दिवसात उन्हाचा तडाखा वाढेल तसा आपला उन्हापासून बचाव करणाऱ्या साधनांचा वापर देखील वाढतो. त्यामध्ये एसी, फॅन, कूलर अशा गोष्टींचा वापर उन्हाळ्याच्या दिवसात सगळ्यात जास्त होत असतो. पण एसी जास्त प्रमाणात आणि सलग वापरल्यामुळे त्याचे शरीरावर दुष्परिणाम देखील पाहायला मिळतात. हेच दुष्परिणाम नेमके कोणते आहेत याचबाबत डॉक्टरांनी माहिती दिली आहे.
जेव्हा तुम्ही AC रूममधून बाहेर पडता तेव्हा तुम्हाला एकदम अनकम्फर्टेबल वाटतं. म्हणजे समजा त्या रूममध्ये कंटिन्युअस एसीमध्ये तुम्ही एक्सपोज्ड आहेत साधारण एक 4-5 तास आणि लगेच तुम्ही बाहेर आला तर हे ॲटमॉस्फिअर एक चेंज होतं, तर त्याच्यामुळे आपल्याला हेडेक होऊ शकतं आणि आपल्याला स्किन आणि कंटिन्युअस जर तुम्ही सतत एसीच्याच रूममध्ये जर झोपत असाल किंवा एसीच्या रूममध्येच तुम्ही कंटिन्युअस असणार किंवा ऑफिसमध्ये तुम्ही 18-18 तास किंवा 16-16 तास काम करत असाल तर तुम्हाला ते एसीचे साईड इफेक्टला तुम्ही सामोरे जावं लागतं. त्याच्यामध्ये काय होतं की तुमचं स्किन एकदम कोरडी पडते आणि तुमचे आईसमधले डोळ्यामधले ते टियर्स आहेत तर ते कमी होते, त्यामुळे ड्राय आईस होतं. त्याच्यानंतर तुम्हाला अति एक्सपोजर केल्यामुळे तुम्हाला दम्याचं आजार लागू शकते. आणि जेव्हा तुम्ही एसीमध्ये असता तर एसीमध्ये फिल्टर्स असतात, तर ते फिल्टर जर ब्लॉक झाले किंवा त्याच्यात मॉइश्चर अडकला गेला तर त्याच्यामुळे तुम्हाला बॅक्टेरियल इन्फेक्शन किंवा फंगल इन्फेक्शन तुम्हाला लागण होऊ शकते. त्यामुळे तुम्हाला निमोनिया होऊ शकतो किंवा म्युकोरमायकोसिसमध्ये आपण कोविडच्या काळात पाहिलं तर तसे पण आजार लागू शकते. आणि त्याच्यानंतर तुम्हाला हे सारखं वरच्यावर तुम्हाला जर खोकला लागत असेल किंवा वरच्यावर धाप वाढत असेल तर एसीचं मध्ये तुमचं जे फिल्टर वगैरे आहे ते ब्लॉक आहेत ते काढून घ्यायला पाहिजे. त्याला AC regular service करायला पाहिजे. आणि ते एसीचे मुळे संधिवातसुद्धा होऊ शकतो. मग संधिवात झाल्यामुळे कधीकधी पायाला क्रॅम्प्स येतात, तर त्या आणि शिवाय तुम्ही एसीमध्ये बसल्यामुळे तुम्हाला उष्णता म्हणजे सन एक्सपोजर कमी होते, त्यामुळे आपलं व्हिटॅमिन डी आपल्या कातडीच्या आतमध्ये तयार होत असते. जर तुम्ही उन्हात गेलाच नाही आणि तुम्ही सतत एसीमध्ये राहिला तर तुम्हाला व्हिटॅमिन डी डेफिशियन्सी होऊ शकते. आणि त्याच्यामुळे व्हिटॅमिन डी डेफिशियन्सीमुळे काय होतं, कॅल्शियमसुद्धा तुमच्या ॲब्सॉर्प्शनला कमी मिळते, त्यामुळे तुम्हाला क्रॅम्प्स वगैरे येतात. आणि संधिवाताचा आजार ज्यांना आहे ऑलरेडी तर त्यांना हे लो टेम्परेचरमध्ये एक्सपोज झाल्यानंतर ते संधिवाताचा आजार तीव्र होऊ शकते.
दरम्यान उन्हाचा तडाखा सहन करण्यापेक्षा एसीचा वापर कशा पद्धतीने योग्यरित्या करावा याबाबत देखील डॉक्टरांनी सांगितलंय.
तर ह्यामुळे तुम्हाला काळजी, शक्यतो टेम्परेचर तुम्ही 27 डिग्री ठेवा, एकदम 18 किंवा 19 असं ठेवू नका, कारण ते आपल्याला आपल्या बॉडीला टॉलरेट होत नाही. जर तुम्ही ओव्हरनाईट जर तुम्ही टेम्परेचर जर 27ला ठेवलं तर तुम्हाला त्याचे जे साईड इफेक्ट्स आहेत कोल्ड एक्सपोजरमुळे तर ते कमी होऊ शकते. आणि रेग्युलर तुम्ही AC filter आणि AC servicing केलं तर तुम्हाला हे जंतू जे जंतूमुळे म्हणजे विषाणू जंतू म्हणा किंवा बॅक्टेरियामुळे हे जंतूचं इन्फेक्शनसुद्धा तुम्ही टाळू शकता.
Local18साठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.